नमस्कार मित्रांनो, एक पालक या नात्यानं मी आज तुमच्याशी सुसंवाद साधणार आहे. थोड्याच वेळापूर्वी आमच्या एका ग्रुपवर माझ्या व्हॉट्सअपला एक पत्र मिळालं. हे पत्र होतं दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी शिक्षण परिषदांचं आयोजन करण्याबाबत हे पत्र जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी अर्थात डायटनी संबंधित सर्व गट शिक्षण अधिकारी कार्यालय यांना कळवून सांगितलं की केंद्र स्तरावर जे काही तुम्ही शिक्षण परिषदांचं आयोजन आहे हे शिक्षण परिषदांचं आयोजन करण्यात यावं. मी पालक या नात्यानं तुम्हाला विनंतीपूर्वक सांगू इच्छितो, तुम्हाला काय शिक्षण परिषदा घ्यायच्यात, तुम्हाला काय त्या पद्धतीनं जे काही प्रशिक्षण आयोजित करायचे ही तुमच्या स्तरावर करण्यात यावी. आम्हाला तुमच्या प्रशिक्षणावर किंवा तुमच्या कार्यशैलीवर अजिबात आक्षेप नाही, परंतु यातून आमच्या पाल्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही या पद्धतीनं तुम्ही त्याचं नियोजन करण्यात यावं. कारण दिवाळीच्या नेमक्या सुट्ट्या संपल्यानंतर 7 नोव्हेंबर या रोजी शुक्रवार येत आहे आणि शुक्रवार हा पूर्ण कार्यदिन आहे आणि या दिवशी तुम्ही शालेय कार्यदिनी शिक्षण परिषदांचं आयोजन करत आहात. तर माझी आपणास हात जोडून विनम्रपूर्वक विनंती आहे की कृपया त्या दिवशी शिक्षण परिषदेचं आयोजन करण्यात येऊ नये. माझ्या मुलाच्या नावे रितसर आम्ही बाल हक्क आयोगाकडे तक्रार नोंदवलेली आहे किंवा त्याचं जे काही शैक्षणिक नुकसान आहे हे शैक्षणिक नुकसान करण्याचा अधिकार जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांना नाहीये. त्यानंतर आम्ही उद्या रितसर पालक या नात्यानं निवेदन देणार आहोत. म्हणून मला सर्व पालकांना विनंती आहे की आपण आपल्या स्तरावर आपल्या पाल्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी ज्या काही 7 नोव्हेंबर या शालेय कार्यदिनी जी काही आयोजित शिक्षण परिषद आहे या शिक्षण परिषदेवर एक रितसर विनंती अर्ज करून आक्षेप नोंदवावा ही विनंती, किंवा ही त्या दिवशी अध्यापनाचं पूर्ण वेळ काम शाळेमध्ये व्हावं, त्यानंतर प्रशासनानं त्यांना ज्या पद्धतीनं या शिक्षण परिषदेचं नियोजन करता येईल त्या पद्धतीनं करावं. त्याचप्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करू इच्छितो की ज्या पद्धतीनं मराठी माध्यमांच्या शाळांना किंवा उर्दू माध्यमाच्या शाळांना तुम्ही शिक्षण परिषदेचं आयोजन करत आहात, त्याचप्रमाणे CBSE त्यानंतर इंग्रजी माध्यमाच्या शाळांना सुद्धा हे जे काही शिक्षण परिषदांचं प्रशिक्षण आहे ते कंपल्सरी आयोजित करावं. त्यांचंही या ठिकाणी राज्याच्या शैक्षणिक गुणवत्तेत योगदान घ्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, सत्यमेव जयते.